एक नंबर झालाय, खूप छान झालाय.
ओके.
मांडे खूप भारी, मला ना मांडे खूप आवडतात आणि खूप छान मांडे बनवले.
मला ही विठ्ठल रुक्माईची मूर्तीच लई आवडली. आपल्या घरात नव्हते ना विठ्ठल रुक्माई, पाय स्वतःहून आले.
<laughs> हां, ती फ्रेम पण चांगल्या ठिकाणी ठेवून दे. हॉस्पिटलला लावायची का तुला कॅबिनमध्ये?
नाही नाही, घरामध्ये मी विचार करते इथं कुठेतरी अशी मस्त लावली असती ना.
सध्या तू ठेव, आता नंतर लावू आपण.
तुझं सिल्वर युट्यूबचं चिन्ह आणि माझी फ्रेम सोबतच लावू.
हां.
हा ठेवला का? हा बघ किती छान दिसतोय. हा पण कुबेरच ना मम्मी.
हॅपी न्यू. हो हो, छान आहे. आता सध्या मी ठेवलं आहे तिथं, मग बघू. ड्रेस छान दिसतोय. टॉप फिटिंग करायची काही गरज नाही वाटली ना?
गरजच नाही, एक्सेल आहे ना तो. त्याला बाहेर स्लीव्ज आहे, पण सध्या मी घातलंय असंच, वरतून ॲप्रन घालल.
हां. आणि इयरिंग्स दाखव ना, कसे दिसत आहे जवळ.
इयरिंग्स बघा, माझ्या पप्पांनी घेतलेले.
छान दिसत आहे तुला, मस्त दिसत आहे.
जाता जाता तुम्हाला गुड मॉर्निंग करून जाते. आजचा तुमचा दिवस एकदम आनंदाचा आणि निरोगी जावो हीच माझी प्रार्थना. Bye bye.
8:45 वाजले.
मम्मी, तुम्ही सगळे येत आहे ना नाशिकला आज?
हां, येणार आहे. तू पण येशील ना? आता आवरते ना, पटापट आवरते आणि जाते.
तुम्ही मला ब्रेकमध्ये, हो मला ना 2 ते 4 मध्ये ब्रेक असतो, तर मी यायचा प्रयत्न करेल नक्की. हां, तुझ्या इथे टिकली लागली कानाजवळ, सरकली.
हां, ठीक आहे ठीक आहे. हा ना, माझी टिकली ना.
हां, येऊ का? Bye bye.
Bye bye.
ती कुठं राहते नेमकी?
माझी पण आंघोळ झाली आहे. मी पण आता सर्व काही साफसफाई, फरशा वगैरे पुसून सर्व काही घेतलं, कारण खूप खराब झाले होते काल घरं. सर्व रूम पुसले पूजाने आणि मी थोडेफार बाहेरची भांडे वगैरे, ती मोठी मोठी पातेले ती राहिली होती रात्री तशीच ती घासली. सर्व काही तिथेच ठेवलं आहे वर वर. आणि ओटाई धुवून काढला. गळ्यात पोत नाही घालायची अजून, अजून आवरायचं आहे, मेकअप करायचा आहे. पूजा जात होती ना, म्हणून मग तिला म्हटलं चला गुड मॉर्निंग करू. सर्वांना गुड मॉर्निंग. व्हिडिओला सुरुवात झालीच आहे सकाळी, पण आता बघत राहा व्हिडिओ. चला, आजचा व्हिडिओ पण खूप छान असणार आहे, कारण आज आम्ही सर्वजण चाललो आहे रोशनीच्या घरी नाशिकला. नाशिकला राहते ना. काय लागतं तुला? फुगा वरती, फुगा
वरती फुगा वरती.
वरती वरती. राहुल दादाला घेऊन जाय, तो गेलाय राहुल दादाकडे. त्याला माहिती आहे आपल्याला फुगा राहुल दादा काढून देईल. का रे, काय लागतं? फुगा. थांब थांब, वरतून आणू आपण फुगे. बसा ना हो, बसा ना.
हे बघ, हे बघ, किती मोठे मोठे फुगे, किती फुगे आणले राहुल दादाने. अरे बापरे, हे धरता येईना त्याला. आता बाकीचे कोण घेईल?
फुगे, काय फुगे?
पप्पांक गेले फुगे. हे माझे लहाने दीर आहे, तर आमच्या घराच्या पाठीमागेच आहे राहिला. त्यांचा छोटासा मुलगा रात्री बड्डेला आला होता ना, तर त्याला 2-3 बलून दिले होते खेळायला आणि त्याच्या लक्षात होतं की इथे फुगा आहे, म्हणून तो पुन्हा सकाळी त्याच्या पप्पांना घेऊन आमच्या घरी आला आणि खूप सारे बलून त्याला दिले राहुल दादाने. तर त्याच्या पप्पांनी घेतले म्हणून तो बघा कसा खाली बसून रडायला लागलेला आहे. लहान मुलांना बलून किती आवडतो ना, त्याला सर्व बलून त्याच्याच हातामध्ये पाहिजे होते म्हणून तो रडत होता. बाय बाय करायला हात नाही. हा, या या या. हा हा, फुगा धर, फुगा धर आणि बाय. परत हे फुगे फुटले का सगळे घेऊन जाई. बसा बसा बसा. झोपा नाही झाल्या. आम्ही रात्री 2-2:30 वाजता झोपलो. चहा ठेवते मी तुम्हाला. ठेव तिथंच राहुल, जिन्याजवळ उभा करून खाली कुठं आणतो. ठेव, पूजाला तिथंच बसव. पातीला वर न्यायचं होतं राहुल, ते पातीला ते वरती ते ठेवून शेगडी पातीला. आता वाजले 12. माझी तयारी झालेली आहे. मी आणि मिस्टर आम्ही दोघे पण चाललो आहे रोशनीच्या घरी. तिने सर्व फॅमिलीला बोलवलेलं आहे. तिच्या घरी ना आज रस आंब्याचं जेवण ठेवलेलं आहे तिने, कारण नवीन फ्लॅट घेतल्यापासून आहे ना बरेच जण तिच्याकडे जाऊन आले, पण काही जण जाऊन नाही आले. तर तिचा फ्लॅट पण सर्वांना बघायचा आहे, तिचं घर बघायचं आहे सर्वांना, म्हणून मग बाकीचे पण माझे बहिणी आहे ना, तर त्या पण गेलेल्या आहे आणि मला जायला उशीरच झाला थोडा. तिने लवकर बोलवलं होतं, पण सकाळी हे सर्व काही आवरता आवरता बराच उशीर झाला. तर चला आवरलंय, निघतोय आता आम्ही. आणि ऊन खूप आहे बाहेर, तर चेहऱ्याला स्टोल वगैरे बांधूनच जाणार आहे मी. तिथे गेल्यानंतर पुन्हा तुमच्याशी बोलते. रोशनीसाठी मला काही फ्रूट घ्यायचे होते, ते घेतले आणि आता आम्ही निघालोय नाशिकला. नाशिकला आम्हाला जायचं होतं अशोका मार्गला, कारण तिथेच रोशनीची बिल्डिंग आहे, फ्लॅट आहे. आणि याआधी पण मी एक वेळेस तुम्हाला दाखवलेलं होतं रोशनीचं घर, तेव्हा मी आई आणि सागरसोबत आली होती. पण जुन्या ताईंना माहिती आहे, नवीन ताईंना माहीत नाही ना, त्यामुळे सांगते. रोशनीचं सासर पिंपळनेरचं आहे, पण ती जॉबमुळे इथे राहते. ती SMBTला डॉक्टर आहे, BMS, आणि तिचे मिस्टर इंजिनियर आहे, तर ते पण जॉबला इथेच नाशिकमध्ये आहे ना, त्यामुळे ते नाशिकमध्येच राहतात फ्लॅटमध्ये. आली मी आता रोशनीच्या फ्लॅटजवळ. चला वरती जायचंय. दाजी आम्हाला घ्यायला आले. <laughs> आज सुट्टी का?
हो, आज सुट्टी आज उद्या.
कामाला. चला हो, लिफ्टने जायचंय वरती. तिसऱ्या मजल्यावर आहे ना?
दुसरे.
दुसऱ्या. सर्व आले असतील.
हो, सर्व आले.
मीच उशीर आले का? <laughs> मीच उशीर आले. चला.
जेवायला बसले. जेवा जेवा. रोशनी खूप बिझी झाली आहे, बोलायला सुद्धा वेळ नाही तिला. रात्री आली का तू? सकाळी आली? रात्री आली. आणि सर्व फॅमिली आली. तुम्ही कधी आले? सकाळी.
आम्हाला आता अर्धा एक तास झालाय.
आई आली, मावशीची मुलगी आली, ह्या पण बसलेल्या इकडे सर्व. ह्या मामी आहे माझ्या, मुंबईवरून आल्या का?
हो.
आणि चंदू मामा नाही आले का? जेवण करताय, बाहेर गेले. काय का चंदू मावशी, अगं बस ना, तू आजारी आहे ना, बस ना एका ठिकाणी.
अगं ते माणसं जेवायला बसले.
बस बस, सगळे आहे ना आवरायला, तू काय आवरती? अलका मामी, तुम्हाला सापडलं का घर? मला पण सापडलं नाही, मी चुकली होती. इकडे हे काय करताय तुम्ही? बसलाय का? बसा बसा. रोशनीचं घर या आधी पण मी दाखवलेलं आहे तुम्हाला. कोण काय करते? आजी नाताला खाऊ घालते, पोटभर खाऊ घाल. अगो बाई गो, माझी पिल्लू, ए, तू तर आज दोन दोन शर्टी घातली. अंशुने किती छान छान मेकअप केला. इकडे हाय कर सर्वांना. रसपोळी खायला या म्हण. तू तर खूप छान छान गुच्छा घातली.
तुझा पण फोटो काढणार आहे.
खूप गर्दी इथं. पलू, तू भजे वाढते का? हा, वाढ. आमची मामी कुठे गेली का? फक्त भजे तळते.
रस केला.
पोरीच्या घरी तरी आराम करा.
धरा मग तळा.
घ्या, मी तळते. तळते, खरंच तळते.
आराम करायला तुम्ही आले आता आणि मला म्हणता आराम करा.
आता तुम्हाला तर माहिती आहे ना, अगं मुद्दाम चालू आहे.
मुद्दा म्हणणं चेष्टा
तळू का मामी? खरंच? हो मामी, तळते ना मी.
तुम्ही वाडा करा, तुम्ही करा, बायांना बसवा.
पोळी झाली का हो?
बायांना बसवा वाडा.
लगेच बसवायचं का?
आज माझी मान वळत नाहीये.
वळत नाही का बरं?
दुखती दुखती.
काय झालं?
काय माहिती, आचकली का काय, शिरावर शिर भरली त्यामुळं.
सागर भाऊ नाही आला का? कुठे? आज आमच्या आरूचा birthday. Happy birthday Aaru, happy birthday, happy birthday. आज आरूचा पण बर्थडे.
माझी माहेरची फॅमिली जेव्हा एकत्र येते ना तेव्हा खूप गोंधळ होतो, कोण कोणाशी काय बोलतो तेही समजत नाही, खूप आवाज असतो ना, त्यामुळे आवाज म्यूट केला आणि व्हॉइसवर करते. अर्चना पण वाढत होते, पुढे हॉलमध्ये बसलेले होते पाहुणे, त्यांना नागलीचे पापड तळले होते आणि तुम्हाला मांडे दाखवते. तर हे मांडे पुरणपोळीपेक्षा थोडे मोठे असतात आकाराने आणि हे खापरावर करतात, तर खूप छान होते. मी खूप वर्षांनी खाल्ले, मला तर मांडा खूप आवडतो, ते पण फक्त आंब्याच्या रसासोबतच आवडतो. मस्त केशर आंब्याचा रस केलेला होता आणि खरंच खूप छान स्वयंपाक केलेला होता.
आता माझ्यासाठी पण ताट तयार केलेलं होतं, मी पण जेवायला बसले आणि माझ्या शेजारी ना रोशनीची मोठी मावशी बसलेली. रोशनीची अजून एक मावशी नंतर आली होती.
कसा झालाय पुरणपोळीचा स्वयंपाक?
एक नंबर झालाय, खूप छान झालाय.
ओके.
मांडे खूप भारी, मला ना मांडे खूप आवडतात आणि खूप छान मांडे बनवले.
कारण मांडे संध्याताईंनी बनवले.
संध्याताईंनी नाही बनवले, संध्याताईंनी नाही बनवले मांडे.
कोणाला पाहिजे असेल तर मला सांगा, मी तुम्हाला घरपोच मांडे देईल लागलं.
आमच्याकडे आंब्याचा सीझन आला की सर्वांच्या घरी रसांबा पुरणपोळी होत असतं, कारण सर्वजण नातेवाईकांना एकमेकांना बोलवतात. नवीन नवीन लग्न झालेले असेल तर त्यांनाही नवीन नवीन जेवायला रसपोळीच करतात, तर खूप छान वाटतं. सर्वांची जेवणं तर आटोपली होती, मिस्टर पण जेवले होते, बाकीचे गॅलरीमध्ये बसले होते हवेशीर.
पोटभर जेवा, सागर भाऊला जास्त भूक लागली.
सागर भाऊ
मटण पाहिजे, पुरणपोळी नाही आवडत.
मजा नाही पुरणपोळी.
मटण खाऊन पाहू बघा झालं आमचं.
पहा ना, पाय ना तब्येत कमी करायला सांग.
दाजी का पावा ना माझा.
दाजी बघ बरं किती फिट मध्ये बघ बरं दाजी.
दाजी करा हो चालू. दाजी करा चालू. नाही नाही नाही.
हा मग अजून व्हिडिओ बनवायचा आहे, थांब. ए अगं तो म्हणतो मला पाहुण्यासारखे काय एवढं एवढं वाढलं, पोळी एवढीच वाढली, तो मग एवढं एवढाच मांडा वाढला त्याला.
गरम गरम चमच्याने सर्व.
एवढा एवढाच मांडा दिला, सिन्नरहून आलोय मांडा खायला. ओ मी तूप वाढणार ना
सिन्नरवरून आलाय मांडे खायला <laughs> माझा भाऊ. आम्ही काय दुबईवरून नाही आलोय, आम्ही सिन्नरवरूनच आलोय. माझ्या भावाला सार दे ग गायत्री. ऋतू काय ग,
भात नाही त्यांची मला पण.
तुला पण नाही भेटत आहे का काही? तू पण कटोरा घेऊन फिरू राहिली का? <laughs> जाय जाय जाय.
2:30-3 वाजले होते. पूजा पण हॉस्पिटलमधून आली होती रोशनीच्या घरी जेवण करायला. सकाळी पूजाला टिफिन काही केला नव्हता मी. रोशनीच्या घरापासून तिचं हॉस्पिटल फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरतीच होतं, तर ती रिक्षाने आली आणि याआधी तिने रोशनीचं घर कधी बघितलं नव्हतं, तर तिलाही घर बघायचं होतं. आता सर्वजण इथे जेवण करताय आणि आम्ही एका रूममध्ये बसून सर्व मावशी, बाकीच्या माझ्या बहिणी आम्ही मस्त गप्पा मारत होतो.
आमचं सर्वांचं जेवण झालेलं आहे. पूजा पण आली. जेवणाची मधली सुट्टी असते ना, तर ती इथेच जवळपास पडलं तिला यायला, कारण अशोका मार्ग आहे ना हा, तर इथेच रोशनीचा फ्लॅट आहे आणि इथेच आली ती मुंबई नाक्यावरून. तर तिचं जेवण चालू आहे आतमध्ये आणि मी इथे उभी आहे कारण फार गरम झालंय. आज शनिवार आहे तर लाईट पण येता जात आहे, त्यामुळे मग इथंच उभी राहिली मी आणि अमृता, आम्ही दोघी पण. आणि इथला परिसर खूप छान आहे, मस्त आहे, मस्त हिरवगार वाटतंय. झाडी लावलेली कडेने रस्त्याच्या, सगळीकडे अशी ग्रीनरी आहे.
आता आम्ही निघतो सिन्नरला. रोशनी, निघून आम्ही गाडीवर जाऊ ना.
जाऊ दे.
<laughs> रोशनी म्हणते थांब ना अजून, जाऊ दे त्यांना बाकीच्यांना. बाय.
आम्ही आता बद्रीनाथ केदारनाथला चाललो डायरेक्ट गाडीवर.
बरं बरं, या जाऊन प्रसाद घेऊन या.
हिला वरतीच डोंगरावर सोडून येतो.
नको रे नको, माई भाऊच यार.
हं? तिकडून डोंगरावरून दुसरे अनुभव जाईल.
नको रे नको, चल पूजा बघ. चला आता आम्ही पण निघतोय.
4:30 वाजले होते मला रोशनीच्या घरून निघायला. त्यानंतर मग मी रस्त्याने बऱ्याच ठिकाणी काही शॉपिंग केली, ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल मी. आता हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोही कंटिन्यू करा. सर्वांना बाय बाय.